बांधण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब आहेत, आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब आहेत, आमचे माजी आमदार गणपतदादा कदम आहेत, जिल्हा प्रमुख हा? जय महाराष्ट्र. सुरुवात पुन्हा एकदा. हा? उल्काताई विश्वासराव आलेले आहेत, रवी डोळस आहेत, बाकी सर्वच पदाधिकारी आलेले आहात.
श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या, श्रीमान उद्धवसाहेब ठाकरे यांच्या.
मी सहदेव माननीय Sahadev Betkar यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो.